नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच बोल बिंदास YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत की RSS, ज्याला राष्ट्रीय सेवा संघ असं म्हटलं जातं, तर या RSS संघटनेला दोन हजार पंचवीसला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्या निमित्ताने भारत सरकारने शंभर रुपयांचा कॉईन जारी केलेला आहे आणि या शंभर रुपयाच्या कॉईनवर RSS चा लोगो आहे. आता हा शंभर रुपयांचा कॉईन जरी छोटा असला तरी हा कॉईन संपूर्ण देशातील वादाच्या भोवऱ्यात आहे, कारण यावर RSS चा लोगो आहे. नेमका हा संपूर्ण प्रकार काय आहे, लोकांचा या गोष्टीला विरोध का होत आहे, तर या संपूर्ण प्रकरणावर आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर सर्वात आधी मी आपणा सर्वांना विनंती करते की जर आपण चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आपला हा आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वात आधी आपण समजून घेऊया की RSS म्हणजे काय. RSS म्हणजे राष्ट्रीय सेवा संघ. या संघाची स्थापना एकोणावीसशे पंचवीस मध्ये डॉक्टर हेडगेवार यांनी केलेली. या संघाचा प्रमुख उद्देश म्हणजे की समाजाला संघटित करणे, राष्ट्रभक्ती रुजवणे व सेवा कार्य करणे. ही RSS ची शाखा म्हणजे सकाळ संध्याकाळ मैदानावर व्यायाम करणे, संस्कार शिकवणे, शिस्त लावणे व इत्यादी. सोप्या भाषेत समजायचं झालं तर RSS म्हणजेच की राष्ट्रसेवा करणारी संघटना, जी आज देशभर पसरलेली आहे. मित्रांनो, RSS चे शंभर वर्ष पूर्ण झाले आणि त्या अनुषंगाने भारत सरकारने शंभर रुपयांचा कॉईन जारी केला. पण हा कॉईन जरी छोटा असला तरी या कॉईनला प्रचंड प्रमाणात लोकांकडून विरोध केला जातो आहे, कारण या शंभर रुपयांच्या कॉईनवर RSS चा लोगो आहे आणि म्हणूनच लो-, हा विषय आणि हा कॉईन लोकांच्या वादाचा मुद्दा ठरतो आहे. समर्थकांचं म्हणणं आहे की RSS ने लोकांसाठी सेवाकार्य खूप प्रचंड प्रमाणात केलेलं आहे, पण दुसरीकडे विरोधकांचं म्हणणं आहे की राज्य चलनावर एका विशिष्ट संघटनेचा लोगो असणं म्हणजेच रा-, राज्य यंत्रणेला एका विशिष्ट विचारधारेच्या बाजूला झुकवणं असा याचा अर्थ आहे. म्हणजेच हा संपूर्ण विषय एका राजकीय विषय, राजकीय मुद्दा ठरतो आहे असं स्पष्टपणे दिसत आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की RSS ने सेवा कार्य प्रचंड प्रमाणात केलेलं आहे म्हणून त्यांना हा सन्मान मिळायला हवा, पण दुसरीकडे विरोधकांचं म्हणणं आहे की हा संपूर्णपणे एक राजकीय अजेंडा आहे आणि म्हणूनच जेव्हापासून हा कॉईन जारी केलेला आहे तेव्हापासूनच सोशल मीडियावर मीम्स, फोटो टाकून लोक समर्थन करता आहेत, तर दुसरीकडे लोक थेट टीका करता आहेत, त्याच्यावर विरोध दाखवत आहे. तर या संपूर्ण प्रकरणात मला तुमची प्रतिक्रिया काय आहे हे मला कमेंट करून सांगा. तसेच आपण पुढे जाणून घेऊया की यामागे नेमकं लोकांचं मत काय आहे किंवा एवढा विरोध का केला जातो आहे, नेमका याच्यामध्ये डीप काय इन्फॉर्मेशन आहे हे मी तुम्हाला आता पुढे सांगेलच, तोपर्यंत व्हिडिओला बघत राहा. R S S बद्दल लोकांचे विचार मात्र अगदी दोन टोकाचे आहेत. समर्थक म्हणतात की R S S मुळे देशभक्ती वाढते, समाज संघटित होतो व समाजकार्य घडतं, तर दुसरीकडे विरोधक म्हणतात की R S S ही एक विशिष्ट विचारधारेची संघटना आहे जी धर्मनिरपेक्ष भारताच्या विचारांशी, मूल्यांशी विसंगत आहे. म्हणजेच R S S वर प्रेम करणारेही आहेत व कडवट टीका करणारे देखील आहेत. मित्रांनो, हा विषय फक्त एका कॉईनचा नाहीये, तर हा विषय आहे आपल्या विचारांचा की आपण R S S कडे कशा पद्धतीने पाहतो आणि त्यावर आपली प्रतिक्रिया ठरत असते. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा कोरोना काळ सुरू होता तेव्हा याच R S S चे स्वयंसेवकांनी रुग्णालयात जाऊन लोकांची मदत केली, पुरातून लोकांना वाचवलं आणि असे अनेक समाजकार्य त्यांनी केलेले आहेत आणि तेव्हा लोकांकडून त्यांना एक गौरवाची थाप देखील त्यांच्या पाठीवर मिळालेली आहे. पण दुसरीकडे R S S बद्दल विरोध हा नेहमी सुरूच राहिला आहे. म्हणजेच एका बाजूला टाळ्या तर दुसरी बाजूला लोकांकडून प्रचंड प्रमाणात टीकाही सुरू आहे. यात सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे की R S एसच्या जे शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्या निमित्ताने शंभर रुपयांच्या कॉईनवर आर एस एसचा लोगो टाकणं या एका छोट्या निर्णयावर संपूर्ण देशभरात, राज्यभरात हा एक चर्चेचा आणि राजकारणाचा मोठा मुद्दा ठरला आहे. पण खरी गोष्ट तर अशी आहे की लोकशाहीत प्रत्येकाला आपलं मत किंवा त्यांचं मत आपल्याला ऐकून घ्यावं लागतं आणि म्हणूनच माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे की शंभर रुपयांच्या कॉईनवर आर एस एसला जागा देणं हा निर्णय चुकीचा आहे की योग्य आहे, हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे देखील कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास जय महाराष्ट्र.